सर, आता आत्मा विभाग, एच डी एफ सी आहे आणि Agrowon आहे, या स सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानं इथं अ, वरदविनायक गण गणपती मंदिरामध्ये Ranbhaji Mahotsav आज आयोजन केलं आहे. गणेशोत्सवाचा काळ आहे, गौरी गणपतीचा काळ आहे, अ, उद्या गौरीचं अ, आवाहन सगळीकडे आगमन होणार आहे.
आगमन आहे.
तर या पार्श्वभूमीवर आपण सगळं हे आयोजन केलेलं आहे, लोकांना रानभाज्यांचं महत्त्व कळावं यासाठी. तुमची याच्यावरची प्रतिक्रिया थोडं सांगा.
नक्कीच अतिशय स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही योग्य वेळ आहे. आपल्याकडं गणेश उत्सव सुरू झालेला आहे. सोमवारी आपल्याकडं गौरीचं आवाहन होतंय, गौरी पूजनसुद्धा आपल्याकडे तीन दिवस हा कार्यक्रम चालतो आणि आपल्या सगळ्यांना माहिती की गौरी पूजनासाठी जो काही रात्रीचा नैवेद्य दाखवला जातो त्याच्यामध्ये सात आठ प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या, त्यातही रानभाज्यांचा अंतर्भाव करून त्या भाज्या केल्या जातात आणि योग्य वेळी आपल्या शहरी ग्राहकांना या भाज्या या रानभाजी महोत्सवामधून उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हं. रानभाज्या.
याच्यासाठी मी दैनिक Agrowon, H D F C bank आणि माझ्या विभागामार्फत हे जे काही आयोजन केलेलं आहे अशा स्तुत्य क्रमा उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम दरवर्षी किंवा दर आठवड्यामध्ये, आता कारण दिवाळीपर्यंत आपल्याकडे सातत्यानं वेगवेगळे हिंदू समाजाचे सण असतात, त्या समाजामध्ये जे काही चालीरीतीनुसार वेगवेगळ्या भाज्यांची व्यंजनं केली जातात, तशा भाज्या आपल्या ग्रामीण भागामध्ये उपलब्ध आहे. त्यांना जर या उत्पादकांना अशा पद्धतीनं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं तर त्यांना चांगल्या प्रकारचं अर्थार्जनसुद्धा अशा महोत्सवाच्या माध्यमातून होऊ शकतं.
देखो, आज के ज़माने में ना हम लोग ऑर्गेनिक के पीछे बहुत ज़्यादा भाग रहे हैं. हमें अ, लोगों को पता ही नहीं कि सब्जी कौन सी कौन सी होती है. आज raan bhaji हमने वो अ, का प्लेटफॉर्म एच डी एफ सी, सकाळ, एग्रो और आत्मा ने किया है. इसका बेनिफिट फार्मर को भी जा रहा है और जितने सीनियर लोकल सिटीज़न हैं जिनको पता नहीं कि सब्जियों की क्या क्या बेनिफिट है.
हं.
हम लोग लिमिटेड सब्जी पे काम कर रहे हैं और ऐसा बहुत बड़ा मार्केट जो है एक्सप्लोर है जिसके बारे में किसी को कुछ पता नहीं है.
हं.
आज इतनी सब्जी मैंने देखी, उनके नाम मुझे तो मैंने सुने भी नहीं है.
हं.
मुझे ऐसा लग रहा है कि इतनी सारी चीज़ें हमारे पास में, हमें बाहर ढूंढने की ज़रूरत नहीं. जो हम लोग विटामिन की टैबलेट या फिर किसी इसकी मल्टीविटामिन की गोलियाँ लेते हैं, अगर ये सब्जियाँ ही हमने यूज़ कर ली तो वही हमारे लिए बहुत बेनिफिट होगा और उससे ज़्यादा बेनिफिट उन फार्मर्स को होगा जो ये प्रोड्यूस करते हैं इस चीज़ों को. तो मेरा बहुत बहुत धन्यवाद आत्मा, सकाळ एग्रो और हमारे एच डी एफ सी के थ्रू सपोर्ट किया गया कि इन फार्मर्स को एक प्लेटफॉर्म दिया गया हमारे तरफ, अपने तरफ से. इनका भी बेनिफिट हो रहा है और समाज का भी बेनिफिट होगा.
उत्सवामुळे आमच्या भागातील नागरिकांना ज्या भाज्यांचे फक्त नावं माहीत होते, त्या नावं माहीतही नव्हते, अशा भाज्या या ठिकाणी बघायला मिळाल्या, त्यांनी त्या खरेदी केल्या.
हां. हं.
आणि विशेष म्हणजे उद्या महालक्ष्म्या बसतात, परवा जेवतायत महालक्ष्म्या, त्याच्यासाठी ज्या रानभाज्या लागतात त्या सगळ्या त्यांना या ठिकाणी उपलब्ध झाल्या. मी सकाळ ॲग्रोवनचा या बाबतीमध्ये त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना एक विनंती करतो की सातत्याने महिन्यातून एखाद वेळेस तरी अशा प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावून नागरिकांना नैसर्गिकरित्या पिकवलेला भाजीपाला उपलब्ध करून द्यावा.
आज तुम्ही रानभाजी महोत्सवात आलात इथं आत्मा आणि ॲग्रोवनच्या वतीनं जे आयोजन केलं इथं, तर एच डी एफ सीच्या वतीनं, तर काय अनुभव आहे तुमचा? काय काय भाज्या घेऊन आल्या?
हे बघा, हे शिलार माकड आहे.
हां.
हे ता हरिताप, अं, बरेच आजारांवर, पित्त आहे, मूळव्याध आहे, अं, पुन्हा ही कुरडूची भाजी आहे.
हां. हं. हं.
ही ही कॅल्शियम ती करता. आणि ही पण आंबाडीची भाजी बघा ही.
हं.
ही फांजी ही फांजीची भाजी आहे. खूप साऱ्या भाज्या आहेत. ही समुद्र अशोक आहे.
ही सग हां.
हे तांदूळ गुंजरा आहे.
हं.
हे केना इथं, हे लाल कुरडू आहे.
हं. हं.
ही घोळाची आहे. ही आळूची पाने.
हं. सगळं जे महत्त्व आहे ते लोकांना सांगता आणि लोकांना पटतं ते महत्त्व?
हां, हो, लोकांना
काय रिस्पॉन्स आहे तुम्हाला आता रानभाजी महोत्सवातला, आत्ता आज सकाळपासूनचा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला आता इथं विक्रीचा?
काय ते सर?
रिस्पॉन्स चांगले
चांगला आहे ना?
खाल्ल्या जातात, शरीरासाठी खाल्ल्या जाते फक्त,
हां. या भाज्या ज्या आहेत त्या चवीसाठी
चवीसाठी नाही,
चवीसाठी नाही, आरोग्यासाठी.
नाही, आरोग्यासाठी खाल्ल्या.
आरोग्यासाठी चांगलं.
काय नाव तुमचं आणि काय काय भाजी घेऊन आलात तुम्ही इथं?
माझं नाव वैशाली ज्ञानेश्वर घुगे.
हां.
अं, हे आंबड्याची भाजी आणली, आलूची पा आळूची पानं आणले, कढीपत्ता आणि आता भाज्या विकल्या. एक आपले अं, याची आणली होती, फांदाची भाजी आणली होती.
हां.
आणि हे सगळं आमचं गावाकडचं शेतामधलंच आहे सगळं. आता परत बिन्नस आहे आमचा, हे सगळं पूर्ण स्टॉल आमचाच आहे आणि आम चांगल्यापैकी विक्री सुद्धा झाली.
हं.